आपण शेती करीत असताना आणि शेती करीत असताना काय झाले की आता विज्ञानाने खूप प्रगती केली आणि आपण बी शेती करताना की नवीन तंत्रज्ञान आले आणि आपण त्या तंत्र तंत्रज्ञानाच्या पद्धतीनं जर शेती कर करायला लागलोय, म्हणजे प्रत्येक शेतकरी त्या नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेती आज करतोय. पण आपल्याला या दोन्हीतला एक फरक बघायचा आहे मित्रांनो, की जे आधुनिक तंत्रज्ञान आणि जे आपलं प्राचीन काही गोष्टी होत्या, म्हणजे जुन्या गोष्टींना आपण जसं शेती करायचो तर त्याच्यामधला आणि याच्यामधला काय फरक आहे, किंवा याच्यामध्ये याच्यात फायदा आहे काय त्या मागच्या प्राचीन याच्यामध्ये फायदा होता, तर आपण थोडं विषय त्याच्यात बघण्याचा आज प्रयत्न करू मित्रांनो. तर चला मग आपण थोडं त्या विषयाला हात घालू. कारण आपण छोटं जरा बघितलं ना मित्रांनो, की ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरना मशागत करतो किंवा ट्रॅक्टर आपण छोटे छोटे आता ट्रॅक्टर निघले हे एकदम तीन तीन फुटामध्ये पण चालतात, त्याच्यापेक्षा कमी याच्यामध्ये पण चालतात. म्हणजे एक मशागतीसाठी ते एक चांगलं आहे आणि आपली लवकर मशागत पण होती, जास्त वेळ आपल्याला लागत नाही. किंवा आपल्याला काय होतंय की बुवा जसं पहिलं आपण काय करत होतो की हे जे ट्रॅक्टरचं झालं की आपण पहिलं काय करत होतो, बैल राहायची. म्हणजे ज्यावेळेस म्हणजे आम्ही लहान असताना की <coughs> बारा तेरा वर्षाचे असताना की त्यावेळेस काय राहायचं की बुवा शेतकरी सकाळी जायचा, म्हणजे चार बैल त्यावेळेस नांगर राहायची, त्या नांगरायचं, चार बैलांची नांगर, सहा बैलाची नांगर, म्हणजे आठ बैल, अशा पद्धतीने जे त्याची जशी शेती असेल तस तशा पद्धतीने त्यांच्याकडे जास्त बैल राहायची. पण त्यावेळेस शेतकरी काय करायचं की खूप कष्ट, म्हणजे शेतकऱ्याला खूप कष्ट घ्यायला लागायची. किंवा सकाळी पाठ उठायचं, मग नांगर चालू असली तर पाठ उठून त्या बैलाला चारायचं, किंवा संध्याकाळी ज्यावेळेस आपण नांगर सोडतोय किंवा बाकी काय कामं असतील ते बैलाचे ते करतो, तर त्याच्यानंतर त्याला काय करावं लागायचं की बाबा आपण बैल सोडल्यानंतर त्यांना चारायचं, मग संध्याकाळपर्यंत आपण शेतात राहायचो, सात साडेसातला घरी यायचो बैल घेऊन, म्हणजे जोगले थोडे चांग आता जोगले म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत ते जोगलेच, म्हणजे आपण त्याला काय म्हणू की पोटभर जेवण केलं आहे की नाही असं. तर तसं ते बैल जोगल्यानंतर की आपण ते शेतकरी त्यांना घरी घेऊन यायचा, घरी आल्यानंतर परत उजूक त्याला चारा वैरण करायची, परत पाठा उठायचं की बैलाला पाठची एक वैरण टाका लागायची. म्हणजे हे जे गोष्ट होती ह्या खूप कष्टाच्या होत्या एकीकडं. आणि दुसरं व ज्यावेळेस हे तंत्रज्ञान निघले, ट्रॅक्टर आले, आणखीन बऱ्याचशा गोष्टी आहे, पण आपण दोन गोष्टीवरच इथं भाष्य करू.
की याच्यात फायदा की तोटा. की जसं आपण जर पाहिलं तर बैलाचं मी काय सांगितलं की बुवा एक कष्ट हा शेतकऱ्याला जास्त करायला लागायचे, म्हणजे तो एक आपला तोटा होता, म्हणजे आपल्याला शरीर खूप झिजवावं लागायचं म्हणजे, आणि त्यावेळेस तो शेतकरी करायचा पण. पण त्याच्यानंतर आता हे ट्रॅक्टर निघलं तर याला काय आहे मित्रांनो की आपण जेव्हा म्हणलं तेव्हा याला शेतात नेऊ शकतो, याला काय चारा वैरण किंवा आपल्याला याला चारायला कुठं थांबायचं नाही. आपलं <clears throat> बैलाचं दिवसभराचं रान हे एक घंट्यामध्ये किंवा दोन एक घंट्यामध्ये आपण याला मुगडून वखरून म्हणजे येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं एक आपल्या शेतकऱ्याला एक सुख मिळालं आणि कमी टायमिंगमध्ये ती शेती व्हायला लागली. म्हणजे हे विज्ञानाने ह्या दृष्टीने एक विज्ञानामुळं काय झालं की शेतकऱ्याचे जे कष्ट आहे हे थोडे संपुष्टात आले. आणि दुसरी गोष्ट काय झाली की <coughs> ह्या मागचा जर विचार केला तर मग आपण जे नवीन तंत्रज्ञान निघले, पण आपल्या जमीन ज्या होत्या की पहिल्या जशा जमिनी होत्या त्याच्यातून म्हणा तसं उत्पन्न म्हणजे आपल्याला त्यावेळेस की बुवा असे इतर हे जे खतं होते हे खतं आपल्याला जास्त त्यावेळेस आपण वापरत नव्हतो. म्हणजे मागच्या वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये जर विचार केला आपण तर जास्त रासायनिक खताचा आपल्याकडे वापर नव्हता. तो कधी झाला की ज्यावेळेस नवीन तंत्रज्ञान आलं, आपण ह्या तंत्रज्ञानानं ज्या शेत्या करायला लागलो तर त्याच्या मागे रासायनिक खताचा वापर पण वाढला. आणि त्याच्यामुळं काय झालं की जमिनीची जी सु सुपीकता होती म्हणजे सुपीक जे जमिनीमध्ये होतं ते आपण त्याला काय की बुवा जमिनीमध्ये जे जमीन एक कमजोर बनत चालली. म्हणजे थोडक्यात काय झालं की बुवा म्हणा तसं उत्पन्न बिगर खताचं तर निघतच नाही मित्रांनो. त्यावेळेस कसं बी म्हणजे काय राहायचं की त्यावेळेस काय राहायचं की एका शेतकऱ्याकडे आठ आठ दहा दहा बैल राहायचे, दोन तीन गाई राहायच्या आणि त्याचं जे शेण पडायचं तर ते आपण त्यावेळेस ते शेतात टाकायचं. म्हणजे ही एक त्या दृष्टीनं बैलामागं बैलाच्या शेतीला की शेतकऱ्याला कष्ट करावं लागायची, पण त्याचा एक फायदा काय मिळायचा की बुवा त्याची जमीन जमीन जी आहे तिचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहायचं. कारण हे जे पडलेलं जे खत आहे हे शेणखत आहे तर हे आपण त्यावेळेस शेतात टाकायचो. म्हणजे आता आम्हाला कळतंय की बुवा आपण उन्हाळ्यामध्ये पाडव्याला किंवा पाडव्याच्या आधी किंवा नंतर पाडवा झाल्या की त्यावेळेस ते गाडी बैलांना शेतामध्ये शेणखत टाकायचं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या गाडी बैल त्यावेळेस शेणखताला चालायच्या. म्हणजे पण आता काय झालं मित्रांनो की बुवा बैल नसल्यामुळं, बैल नाही ठेवल्यामुळं की जनावरं नाही सांभाळल्यामुळं की बुवा शेणखत आपल्याला कुठं उपलब्ध होत नाही. आणि आता शेणखताचे जर भाव बघितले तुम्ही तर ते बी खूप वाढलेले आहे. म्हणजे ते वाढले म्हणजे त्याला कारणीभूत आपण आहे, त्याला शासन नाही.
तर आपण शेतकरी कारणीभूत आहे, कारण आपण ते जे बैल आहे किंवा गाई आहे तर हे आपण पाळीत नाही. याच्यामुळं काय झालं की बुवा जमिनीला जे पाहिजे, जे लागतंय, जे घटक लागतात ते जमिनीमध्ये राहिले नाही. आणि एकीकडे आपण हे ते नवीन तंत्रज्ञानानुसार ज्या शेत्या करायला लागलो तर यांना पुरं रासायनिक आणि रासायनिकच्या गोष्टीमुळं काय झालं मित्रांनो की जर आपण वीस पंचवीस वर्षे मी जे सांगतो की बुवा ज्यावेळेस त्या शेत्या बैल नांगरीना करायची, ज्यावेळेस खतं औषधाचा वापर कमी होता तर त्यावेळेस बिमाऱ्या पण कमी होत्या. म्हणजे एक जरा विचार करायची गोष्ट झाली की बुवा फायदा आणि तोटा जरा बघितला आपण तर कशात काय होता, तर <clears throat> हे जे नवीन तंत्रज्ञान तंत्रज्ञान आल्यापासून जो तोटा काय आहे ते याच्यापासून रासायनिक ज्या गोष्टी वाढल्या गेल्या आणि त्याच्या पाठोमाग की बुवा आपल्या शेतकरी लोकांना म्हणा किंवा जे अन्नधान्य खाते आता ह्या पण बिमाऱ्या पण भरमसाठ वाढायला लागल्या. म्हणजे आता काही काही असं होतं की बुवा त्यावेळेस ते कॅन्सर म्हणजे एक तुरळक अशी एक एक अर्धा असा रा पेशंट राहायचं, पण आता अशी आहे की बुवा स्पेशलिस्ट कॅन्सर हॉस्पिटल निघली. म्हणजे स्पेशलिस्ट हॉस्पिटल जर कॅन्सरचं निघले म्हणल्यानंतर मग ती बिमारी किती वाढली असेल, तर हा विचार करायची गोष्ट आहे. म्हणजे होतं होतं त्यावेळेस काय होतं की बुवा जी शेती होती ही शेणखतावर अवलंबून होती, जास्त करून लई करून त्यावेळेस तिचा रासायनिक खताचा वापर नव्हता, तुमच्या फवारण्याचा वापर नव्हता. आता हे हे जे होतंय की नवीन तंत्रज्ञानामुळं काय झालंय की बुवा हे आपल्या शरीराला एक ते घातिक पण आणि दुसरं फायद्याचं पण आहे. आणि शेतीचं जर आपण प्राचीन शेतीत जर विचार के विचार केला तर तिथं आपल्याला कष्ट भरपूर घ्यायला लागायची आणि तसं ह्या विज्ञान तंत्रज्ञानामध्ये आपले कष्ट कमी झाले, पण त्याचा जो तोटा आहे ह्यो पण आपल्याला सहन करावा लागतो मित्रांनो. कारण काय होतं की बाबा शेतीला शेतीची जी ती शेतील जे <coughs> शेती जी जशी पाहिजे की आपण शेतीमध्ये शेणखत टाकलेलं बघा की ते माल कसा येतो आणि बिगर शेणखताचं जर आपण टाकलं रासायनिक खताचा जो पावर आहे मित्रांनो हा किती दिवस राहणार, लईत लई ती चाळीस पस्तीस दिवसापर्यंत एक लईत लई एक महिना दीड महिना असं पकडा. पण शेणखत असं आहे मित्रांनो की दोन वर्षे त्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीने माल येतो. आणि जे होतं की बुवा शेणखतामुळं किंवा त्यावेळेस फवारणी नव्हत्या इतक्या आणि त्याच्यामुळं जे अन्न जे निघायचं तर ती एक शरीरासाठी चांगलं असायचं, त्याच्यामुळं त्यावेळेस बिमाऱ्या पण कमी होत्या. आणि आता जसं विज्ञानाची जी विज्ञानानं प्रगती करून जे तंत्रज्ञान आणलं तर याच्या मागं बिमाऱ्या पण आल्या. म्हणजे हे एक सांगायचं त्याच्यातला एक मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की मी हे विषय का घेतला, कारण माझ्या डोक्यामध्ये एक असा विचार आला होता की बुवा आपण चार बैल म्हणजे आमच्याकडं माझ्याकडं स्वतः सहा बैल राहायचे मित्रांनो. मग सहा बैला मागं काय राहायचं की बुवा दोन तरी माणसं किमान त्यांना लागायची. मग नंतर ट्रॅक्टर आलं. मग ट्रॅक्टर आल्यानंतर आता आपल्याकडे दोन ट्रॅक्टर आहे, एक स्वराज आहे, एक छोटं पण आहे. पण होतं काय की बुवा मग आता काय झालं की बुवा एक माणूस दोन ट्रॅक्टर चालून ती शेती हँडल करू शकतो, पण त्यावेळेस सहा बैला मागं तीन माणसं हे त्यांच्यासाठीच लागायचं. म्हणजे हे मग आपल्या डोक्यात काय आले की बुवा ते जे होतं तर ते खूप कष्टच काम होतं आणि तिथं जास्त हे करावं लागायचं. पण त्याच्यामधून एक मी बघितलंय की बुवा ज्यावेळेस बैलजोडी होत्या तर त्यावेळेस ते खत आपल्याला मिळायचं, रासायनिक खत मिळायचं, आपलं शेणखत मिळायचं आणि आपण ते शेतात टाकायचो. म्हणजे शेती <coughs> जमिनीची जी उत्पादन देण्याची जी ताकद होती ती खूप चांगली होती आणि त्याच्यातून निरोगी असं अन्न आपल्याला त्यावेळेस मिळायचं पण. म्हणजे ठीक आहे मित्रांनो, पण विषय काय आहे की बुवा आपण आता सध्या ट्रॅक्टरनं शेती करायची का बैलांना करायची? तर मी एक सांगतो मित्रांनो की कमीत कमी आपल्याकडे ट्रॅक्टर जर असले ना तर कमीत कमी दोन गावरान गाई तरी आपल्या दारात असायला पाहिजे की आपल्यासाठी दूध पण देतात आणि आपल्या शेताला जे लागेल थोडं दोन तर कमीत कमी मी दोन बोललो पण असायला पाहिजे, कारण आपण एक शेतकरी म्हणून दोन गाई आपल्या दारात असणं गरजेचं आहे. आणि खरं तर बैल बी पाहिजे, पण आता कसं झालं की बुवा आपल्याला टाईम नाही, खूप फास्ट दुनिया झाली आणि ते बैल कमी कमी होत चालली बैलजोड्या. मग त्याच्या जागा ट्रॅक्टरना घेतली, ट्रॅक्टर छोट्याला निघले ते मालात पण चालतात, इकडे चालतात, फवारणी बी त्याच्यात चालल्या, तर ठीक आहे. पण काय असतं की आपण शेतकरी असल्यामुळं की दोन गाई आपल्या दारात त्या बी गावरान असणं गरजेचं आहे. कारण कसं आहे की गावरान दूध खाल्ल्यानं आपलं शरीर एक पौष्टिकता जी राहते ती शरीरात ती पण मिळते. आणि दुसरी गोष्ट बुवा त्याच्यापासून जे आपल्याला शेणखत मिळेल तर तेवढंच आपल्याला शेतामध्ये आपल्याला आपल्या स्वतःसाठी की आपल्या परिवारासाठी आपण सगळं नाही करू शकणार, पण आपल्या परिवारासाठी आपण तेवढी त्या पद्धतीनं शेती करून म्हणजे नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे करायचंच नाही. म्हणजे त्याला काय म्हणू आपण की ज्या फवारण्या ह्या गोष्टी तिथं नाही करताना की त्या दोन गाईकून जे निघल की त्याला ते गोअमृत बनवून जीवामृत बनवून तेवढी शेती ही आपण आपल्या परिवारासाठी जरा केली की ती खास तर सगळ्यासाठीच आपण करायला पाहिजे, कारण आपण जगाचे पोशिंदा आहे, जगाला पोषणारे आपण आहे. पण काय होतं की मग ह्या गोष्टीला बी शासनाने बी तशा पद्धतीनं त्या शेतीकडे तशी चालना दिली पाहिजे. कारण अनेक देशामध्ये की आता <clears throat> रासायनिक खताचे जे वापर आहे हे खूप कमी प्रमाणात करायचं त्यांनी म्हणजे चाललंय. काही काही देश तर असे की पूर्ण शेती सेंद्रिय शेतीवर आधारित त्यांनी संकल्पना राबल्या. तसे ते आता काय होतंय की सेंद्रिय शेती करताना त्याच्यातून आपल्याला निघणारं उत्पन्न हे कमी निघतंय, पण त्याला जर योग्य भाव मिळाला बुवा जिथं दहा क्विंटल उत्पन्न आपलं निघत होतं आणि तिथं पाच क्विंटल जर निघलं आणि त्या दहा क्विंटल इतका जर भाव मिळाला तर शेतकरी सहज सगळ्या जगाला म्हणजे आपल्या सगळ्या जगाला म्हणता आपल्या देशाला सहज त्या चांगलं अन्न ते देऊ शकतो. पण याच्यात बी शासनाने लक्ष घातलं तरच ते होऊ शकतं. तर ठीक आहे मित्र, ते लई लांब जाईल आता. फक्त विषय हा होता आपला किंवा ट्रॅक्टरना शेती किंवा हे करायची की प्राचीन शेती. तर माझ्या माहितीस तो प्राचीन शेती एकदम चांगली पण होती, फक्त आपल्याला त्याच्यातून कष्ट जादा होते. आणि दुसरी गोष्ट, ही जी शेती आपण जे आता हे करतो तर याच्यातून आपलं आरोग्याला धोकादायक अशा ज्या गोष्टी की हे आता मिळायला लागल्या, याच्यातून लवकर होणं आणि आपण बी लवकर जाणं, म्हणजे शेती बी लवकर आवरणं आणि आपण बी लवकर जाणं, ह्या दोन्ही गोष्टी ह्या बाजूला आहे मित्रांनो. तर ठीक आहे, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.